हरियाणामध्ये गेल्या वर्षभरापर्यंत भारतीय जनता पक्षाचे प्रभारी असलेल्या विनोद तावडेंसोबत जम्मू काश्मीर हरियाणा या निकालाच्या पार्श्वभूमीवर संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी. बघूया तावडे काय म्हणतात.
हरियाणा विधानसभेमध्ये भाजपने मिळवलेल्या दणदणीत विजयासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजप नेते विनोद तावडे. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने मध्य प्रदेश, नंतर गुजरात, कारण तुम्ही महासचिव पदावरती असल्यानंतर आता ही हॅट्रिक, कसं बघताय विजयाकडं आणि विजयाची कारणं काय सांगाल?
मला सगळ्यात आधी असं वाटतं की लोकसभेला जे खोटं नरेटिव्ह, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, हे जे सतत सतत चालवलं जायचं तेच त्या हरियाणाच्या निवडणुकीत पुन्हा चालेल असं काँग्रेसला वाटलं आणि ते चूक झाली.
त्यांचा अति आत्मविश्वास नडला असं म्हणायचं?
मला असं वाटतं की आत्मविश्वासपेक्षा लोकसभेला हे चाललं, आता हे इथे होणारच आहे, यांची अँटी इन्कम्बन्सी आहेच, जाणारच आहे. लोकसभेला इतक्या जागा कमी आल्या, लोकसभेला जागा कमी आल्या आल्या भाजपने जे काम चालू केलं एकदम, त्याचा परिणाम स्वाभाविकपणे पाहायला मिळाला. जे लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचले त्यांच्याकडे त्या प्रकारचा कार्यकर्ता जर पोहोचला तर तो कन्व्हिन्स करू शकतो. आता या विनेश फोगाट ज्या कुस्तीपटू आपल्या आहेत त्या 40-50 हजार मतांनी जिंकतील असा दावा चालला होता, पण मुश्किलीने 5,500 त्या कशाबशा जिंकल्या.
आता मी राज्याकडे येतोय. असं म्हटलं जात आहे की मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि हरियाणा तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है. पण महाराष्ट्र हा वेगळा आहे हरियाणापेक्षा असंही बोललं जातं. तुमचं काय निरीक्षण आहे? महाराष्ट्रात इतके दिवस तुम्ही राहिलेले आहेत आणि आता दिल्लीवरून महाराष्ट्राकडे कसे बघता?
नाही, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हा जो नरेटिव्ह चालेल असं जे विरोधकांना वाटतंय महाविकास आघाडीला, ते चालणार नाही.
महाराष्ट्रामध्ये भाजपचा जो कार्यकर्ता आहे हा आता अलीकडच्या काळात मध्ये त्याची इच्छा खूप समोर येताना पाहायला मिळत आहेत आणि या तुमच्या विजयाने त्यांच्या मनामध्ये आता निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भाजपचा व्हावा असा त्यांच्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळते. तुमची काय प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं की महायुतीचा मुख्यमंत्री हीच प्रायोरिटी आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवली आहे. त्यामुळे यात काही मनात मुख्यमंत्री पदावर काही भांडणं व्हायचं काही कारण नाही.
जरतरच्या राजकारणाला खरं तर अर्थ नसतो असं त्यांनी आपल्याला बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.